तर मित्रांनो, आम्ही लहानपणी इथे ह्या झाडाजवळ यायचो आणि हा अशी एक पिपाणी आहे, लहानपणाची एक आठवण आहे. ती गोष्ट आम्ही वाजवायचो आणि आम्हाला आनंद भेटायचा. ती गोष्ट आम्ही आता मी तुम्हाला दाखवतो. अशी एक अनोखी गोष्ट आहे आणि ती गोष्ट आम्ही जपत चाललो आहे. पुढची पिढी जपेल ना माहिती नाही, पण आम्ही तरी जपत चाललो आहे. नवीन गोष्टी शिकायला आम्ही शिकतोय, पण जुन्या गोष्टी पण आम्ही जपत चाललो आहे. अशी तरुण पिढी घडायला पाहिजे आणि आपण ती घडवायचे प्रयत्न करायचा नक्की. आणि अजून मी तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, मी दाखवतो मला मी आता भिंगरी आणि आम्ही लहानपणी भिंगरी करायचो ही.
फिरवायची गेली मका.
मी आता आम्ही ही भिंगरी दाखवतो मी, फिरवायची भिंगरी. लहानपणी आम्ही भरपूर काय आनंद आनंद घेतलेले आहेत आणि ते आनंद ही ही पानं काढायची आणि ही तोडायची ते असं ते ते पानं तोडायची दाखवतो तुम्हाला मी.
फिरव.
प्रत्येक गोष्ट आनंद आम्ही लहानपणी घेतलेला आहे आणि ते आनंद घेत आम्ही आता मोठे झालेले आहे. आता याचा आम्हाला जरा दुःख झालं, आम्ही मोठे झाले, सगळ्या गोष्टी विसरत चाललेत पोरं, सगळी पोरं मोबाईलमध्ये आता अडकत चाललेत. आणि आम्ही आता अशी फिरवतो ही भिंगरी, अशी भिंगरी आम्ही फिरवतो बघा तुम्ही. आणि हा आनंद कुठे कुठेतरी आता गायब झाला आहे. आणि जसं की आम्ही लहानपणी खेळायचो गेम ते आम्ही दाखवले. असे दिवसातले असे लहानपणी आमचे खूप काही आठवणी आहेत, त्या तुम्हाला सांगण्यासारख्या आहेत. त्या गोष्टी सांगायला गेलो तर खूप काही आहेत आणि मजा पण आम्ही तशी केली. आता जे पोरं सगळी मोबाईलमध्ये अडकले आहेत त्यांना मोबाईलमधून बाहेर काढणं गरजेचं आहे. तर असे दिवस झाले मस्त. त्या दिवसाचा आता आम्ही आनंद पण घेतला आणि आजचा मी ब्लॉग असे व्हिडिओ केले. त्या व्हिडिओ तुम्हाला आवडले तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर नक्की करा.
तर मित्रांनो, आज आम्ही केळीच्या पानावर जेवणार आहोत. तुम्ही पण एकदा केळीच्या पानावर जेवून बघा आणि सोमवारच आम्ही जेवतो, तर तुम्ही पण नक्की जेवायला या.